तुमचं मरण येईपर्यंत तुमच्या नातवासमोर आनंदानच जगावं लागेल. कारण आजोबा, तुम्हाला कशाचा तरी कॅन्सर झालाय ना? तुम्ही आता खूप दिवस राहणार नाही ना? पाच वर्षाचा नातू हे बोलून गेला आणि आजोबा पुरते तरी ते भीतीने थरथरू लागले.
किती खचावं खचले.
अचानक मोठ्याने रडायला लागले. त्यांना असं रडताना पाहून मुलगा सून काळजीत पडले. शांत होण्यासाठी नाना प्रयत्न केले, पण काही केल्या ते शांत होईना. डॉक्टरांना बोलावलं. शेवटी त्यांना झोपेचं इंजेक्शन दिलं आणि ते झोपले. ते उठेपर्यंत सगळ्यांनाच काळजी वाटत होती. ते उठले तेव्हा समोर धक्कादायक आणि मजेशीर प्रकार दिसला. नातवाने त्याचा छोटा प्लास्टिकचा टेडी बिअर ताम्हणात पाण्यात ठेवला होता. आजोबांना उठलेलं पाहून तोच आनंदाने म्हणाला, आजोबा बघा, मी तुमच्यासाठी टेडी पाण्यात ठेवला, तुम्हाला लवकर बरं वाटावं म्हणून. मी टी व्हीत पाहिलंय, कुणी आजारी असेल तर असं पाण्यात ठेवतात. टी व्हीत बाप्पा ठेवला होता, माझ्याकडे बाप्पा नाही ना, मग मी टेडी पाण्यात ठेवला. आजोबांनी त्याला जवळ घेतलं, मुका घेतला त्याचा. रडावं की हसावं त्याच्यासमोर हे त्यांना सुचेना, पण कॅन्सर या शब्दानेच ते मनातून खूप रडत होते. हे सगळं दृश्य सून बघत होती. तिने मुलाला बाहेर पाठवलं आणि आजोबांजवळ जाऊन बसली. विचारपूस केली, काय हवं नको विचारलं. आजोबांना विचारायचं होतं सुनेला कॅन्सरबद्दल, पण धाडस झालं नाही. सुनेवर पण त्यांचा विशेष जीव होता, पण आता एकूणच सगळं बिनसलं होतं. ते जरा रुसलंच तिच्यावर. तिला त्यांची या वयातली मानसिक अवस्था लक्षात येत होती. तिनेही हलकेच हसून दिलं. कॅन्सर शब्द ऐकल्यापासून आजोबा तसे अबोल झाले होते. जेवणातही फरक पडला होता. किमान आठवड्याने नातवाने आजोबांकडे एक भन्नाट कल्पना मांडली. आजोबा, आपण आपल्या देवघरातले सगळे बाप्पा बाथटबमध्ये ठेवूयात का? म्हणजे शॉवर सुरू केला की सगळे बाप्पा पाण्यात, मग तुम्ही लवकर बरे व्हाल. दोघांच्या मध्येही स्तब्धता होती. मग तोच रडवेला चेहरा करून म्हणाला, आजोबा मला करमत नाही तुमच्याशिवाय. तुम्ही बाप्पाकडे जाताना सांगा, मीही येईन, प्रॉमिस. आजोबांच्या डोळ्यातून धारच वाहिल्या. काय प्रॉमिस देणार होते ते, आणि कुठलं प्रॉमिस, या प्रॉमिसचा अर्थ तरी त्याला कळत होता का? आता मात्र आजोबा मनातून हलले. याचं हे वेड डोक्यातून काढणं गरजेचं आहे हे त्यांना पहिल्यांदाच जाणवलं. ते म्हणाले, प्रॉमिस, आणि त्यांनी धूम ठोकली.
आजोबा प्रचंड अस्वस्थ, पण धिटाईने सुनेकडे गेले. म्हणाले, बेटा, खरं सांग, मला कॅन्सर आहे ना? मग का लपवलंस माझ्यापासून? सुनेनं आजोबांचा हात हातात घेतला. म्हणाली, बाबा, कॅन्सर असण्याने काय फरक पडतो? आहे ते दिवस आनंदाने जगायचे आणि समाजाला आनंद द्यायचा, हे तुम्हीच सांगताना आपल्या संस्थेचं हे वाक्य आहे ना? किती लोकांना तुम्ही तुमच्या शब्दांनी उभारी दिली आहे आणि आज मृत्यूला घाबरताय? हो बेटा, शब्द सोपे असतात हे आज कळलं. अनुभव कठीण असतो. नाही बाबा, मनात आणलं तर तुम्ही यावरही मात कराल. तुमच्या शब्दानेच उभारी घेऊन मी तुमच्या अंध मुलाशी लग्न केलं. ते उपकार म्हणून नाही, तर समाजाचं देणं लागतं म्हणून. मी खुश आहे. नवे कणखर झाले तुमच्या शिकवणीत. पण मी का खचतोय यावर उत्तर मला सापडत नाहीये. आणि जेव्हा हा पाच वर्षाचा नातू म्हणतो मलाही सोबत यायचंय, तेव्हा आतडे तुटतात माझे. बाबा, असं म्हटल्याने असं घडत नसतं. पण आज एक महत्त्वाची गोष्ट सांगते, जी मी तुमच्यापासून लपवली आहे. तुम्हाला तुमचं मरण येईपर्यंत तुमच्या नातवासमोर आनंदानं जगावं लागेल, कारण त्याचाही तुम्ही श्वास आहात. बाबा, बाबा, त्यालाही कॅन्सर आहे. दत्तक घेताना हे माहीत होतं आम्हाला, पण तरी आम्ही त्याला घेतलं त्याच्या उरलेल्या आयुष्यात आनंद पेरण्यासाठी. तोही काही दिवसांचा सोबती आहे. आजोबांनी नातवाला जवळ बोलावलं. म्हणाले, बेटा, तुझी आयडिया आवडली मला. आपण देव्हाऱ्यातले सगळे देव बाथटबमध्ये ठेवू, शॉवरखाली, म्हणजे देव पाण्यात. तुम्हाला कॅन्सरवरील हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.